कशा आहात तुम्ही? सर जळगावला जात आहे.
आणि नंदुरबार जुन्या पद्धतीने बांधलेलं इंग्रजांच्या काळातले रेल्वे स्टेशन.
जळगाव हां जुनं आहे हो ना कधी कधी जा असेल त्यांचं असेल रेल्वे स्टेशन.
शेती गेलेली.
हम्म. काय काय आहे हो, खरंच लय जुनं आहे. तर कार्ड हे झालं, इथे सेंद्रिय चहा घेत आहे आणि भाऊ पण कार्ड घेतलं बरं का. आता काढूया. पूर्ण आपलं काम केलं, चला भेटूया. सेंद्रिय गुळाचा चहा घ्यायचा असेल तर हे लोकेशन आहे, कधी ये जायचं नाही. मी पोहोचलोय सरकारी दवाखान्यामध्ये. चला आता काम करूया. मस्तपैकी इथे सिव्हिलला गेलो होतो. सिव्हिलला थोडं काम होतं, बिल टाकायचं, ते केलं. आता वाट पाहूया कधी देते माहीत नाही. पाहू, देते बोलले लवकर आणि नंतर निघूया. जेवण करायला वगैरे थांबलो. मंदिरात आलोय, चला इथे बसूया. मस्त मंदिर आहे एकंदरीत. चला मस्तपैकी नारळ पाणी पिऊया. इथं नारळ पण करता. मार्केटला कपडे घ्यायसाठी आलो. चला इथे शिवूया, कपडे शिवत आहे इथे. तर हे टेलरचं दुकान आहे,
चांगला दिसतो ना थोडस शिलाई.
हे मस्त. हा सरनं कपडे टाकले होते मार्केटमध्ये. चला निघूया. नंदुरबारचं मार्केट आहे, लोकल मार्केट आहे. मस्तपैकी यांनी भाजीपाला लावला. मार्केट खूप मोठं आहे नंदुरबारचं बरं का. म्हणजे एक कोरभर पण नाही दाखवलं अनेक मी. उडाले मठी आहे.
हम्म.
नाश्ता करूया. इथे फेमस मिसळ आहे म्हणते. नाश्ता करायला. हा हा चल खाऊया. ते पण झालं का? चल तिकीट बुक करायला चला, म्हणजे बुक करा म्हणजे हे करायला फॉर्म भरूया, तर रिझर्वेशन करूया. झालंय, निघूया आता. पण आलेलो आहे बाजारामध्ये. सरांच्या मुलाला काही खरेदी करायची आहे, चला जाऊया. बेसिकमध्ये आलोय. खाली हा वरचं शॉप आहे आणि इंगळे सरचा मुलगा वगैरे घेत आहे, चला घेऊ. दुकानात पाहूया, त्या दुकानात नाही मिळाला त्याच्यात जाऊ. रेस्टॉरंटमध्ये पार्सल नाही आलं, चला घेऊया.